ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण तालुक्यातील कोप्रोली येथे कोप्रोली चौकात असलेल्या गुप्ता सँडविचच्या दुकानाला मंगळवारी 28 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास अचानक आग लागली. दुकानातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर पडू लागला. अचानक आग लागली व ज्वाला भडकू लागल्या. आगीवर नियंत्रण मिळवणे कठीण झाल्याने शेवटी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सुदेश पाटील यांनी अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना फोन करून आगीची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशामक दलाचे कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. ही घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. या घटनेत एका सिलेंडरचा स्फोट झाला आहे. दुकानात असलेली इलेक्ट्रिक उपकरणे, विविध सामान, वस्तू, अन्नपदार्थ, मशीन, फ्रीज, फॅन, बसण्याच्या खुर्च्या, टेबल आदी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आगीमध्ये लाखांचे नुकसान झाले असल्याचे बोलले जात आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.